panhala तालुक्यातील पुनाळ ते कळे मार्गावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला नागरिकांनी कचऱ्याचा आणि शेणाचा उकिरडा केलाय. त्यामुळे दोन्ही बाजूने येणाऱ्या वाहन चालकांसाठी हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला असून या ठिकाणी अपघात होण्या अगोदर इथले कचरा आणि शेणाचे ढीग हलवण्याची गरज आहे. panhala तालुक्यातील पुनाळ ते कळे हा मार्ग 2 किलोमीटरचा असून या मार्गाच्या दोन्ही बाजूला नागरिकांनी शेणाच्या गारी आणि कचऱ्याचा उकिरडा तयार केलाय. त्यामुळे येणाऱ्या वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला वाहन घेता येत नसल्यानं दोन वाहनं एकमेकांना घासत आहेत. त्यातून वारंवार छोटे मोठे अपघात होत आहेत. याबाबत माहिती असूनही प्रशासनानं कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे या मार्गावर मोठा अपघात होऊन एखाद्याचा जीव जाण्याची वाट प्रशासन पाहतंय काय, अशी विचारणा प्रवाशांमधून होतीये. कळेमधून गगनबावडा आणि बाजार भोगाव मार्गे पाचल तसंच तळ कोकणामध्ये जाण्यासाठी मार्ग आहे. त्यामुळं Kolhapur कडून जाण्याऐवजी परिसरातील नागरिक पुनाळ मार्गे कळे गावामध्ये जाऊन पुढील प्रवास करतात. पण कचऱ्याच्या आणि शेणाच्या ढिगामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असल्यानं प्रशासनानं ताबडतोब पावलं उचलण्याची मागणी प्रवासी करतायत.